नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील तत्सम लाभार्थ्यांना हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. खास करून ज्या विधवा महिला आहेत त्यांच्यासाठी, त्याचबरोबर एकल महिला असतील, घटस्फोटित महिला असतील, परित्यक्त्या महिला असतील, यांच्या सर्वांसाठी आणि दिव्यांग बांधव यांच्यासाठी सुद्धा ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची राहणार आहे. कारण की बघा, दिव्यांग बांधवांना 2500 रुपये अनुदान वाढ करण्यात आलेली आहे सरकारकडून आणि त्याच्या मागं, ज्याच्या यशाच्या मागं हे जे 2500 रुपये आपल्याला मिळत आहेत सध्या, याच्या मागं कुठेतरी बच्चू कडू यांचा हा जो हात आहे आणि त्यांनी जे केलेला प्रयत्न आहे, त्यांनी जे उपोषण केलेलं आहे, अन्नत्याग आंदोलन केलं आहे, त्या आंदोलनामुळेच या सर्व जे दिव्यांग बांधवांना जी वाढ झालेली आहे अनुदानाची, ही वाढ फक्त आणि फक्त बच्चूभाऊ कडू यांच्यामुळेच झालेली आहे आणि त्यांच्या समवेतच आपलासुद्धा त्यामध्ये हात आहे. म्हणजेच की आपणसुद्धा त्या ठिकाणी जाऊन त्यांना साथ दिली आणि त्यामुळेच सरकारला ही अनुदान वाढ करावी लागली. आता बघा, बच्चूभाऊ कडू यांनी जे अन्नत्याग आंदोलन केलं होतं याचा प्रभाव सरकारवर पडला आणि सरकारला माहीत होतं की बच्चूभाऊ कडू हे मागे हटणारे नाही आहेत, कारण की त्यांना जर आपण अनुदान वाढ केली नाही किंवा मग आश्वासन दिले नाहीत, केली नाही, तर मग मात्र बच्चूभाऊ कडू आणखीन जोर धरून हे आंदोलन पुढे नेणार आहेत आणि इलेक्शन्स तोंडावर होती आणि यामुळेच सरकारला नमावं लागलं आणि 2500 रुपयाची अनुदान वाढ दिव्यांग बांधवांना करावी लागली. तडजोड केली बच्चूभाऊ कडू यांनी 6000 रुपयांची मागणी ठेवली होती. त्याचबरोबर त्यांनी हे सुद्धा म्हटलं होतं की आम्हाला कमीत कमी 4000 रुपये तरी अनुदान वाढ सरकारनं केली पाहिजे, परंतु सरकारनं 2500 रुपये केली तरी ठीक आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये 2500 रुपयेसुद्धा मिळत आहेत, ते भरपूर आहेत, परंतु आपल्याला जी आपली मेन मागणी आहे 6000 रुपयांची, या मागणीकरिता बच्चूभाऊ कडूंना आणखीन आपल्याला एक वेळ साथ द्यावी लागणार आहे. आता याचबरोबर तुम्हाला माहीतच असेल की दिव्यांग बांधवांसाठी अनुदान वाढ झाली, विधवा महिलांचे जे काही त्या ठिकाणी नाव घेण्यात येत होतं की विधवा महिलांनासुद्धा ही अनुदान वाढ होणार, परंतु ती झाली नाही. मी व्हिडिओच्या माध्यमातून वेळोवेळी तुम्हाला सांगत होतो की फक्त दिव्यांग बांधवांनाच अनुदान वाढ होणार आहे, कारण की दिव्यांग बांधवांचंच नाव वेळोवेळी जे काही मुख्यमंत्री असतील, इतर मंत्री असतील, महसूल मंत्री असतील किंवा मग इतर पदाधिकारी असतील, या सर्वांच्या तोंडी फक्त आणि फक्त पावसाळी अधिवेशनात सुद्धा फक्त आणि फक्त दिव्यांग बांधवांचंच नाव त्या ठिकाणी येत होतं की अनुदान वाढ यांना करण्यात येईल म्हणून. तर आता विधवा महिलांचं नाव त्या ठिकाणी घेण्यात आलं नव्हतं. आता बघा, विधवा महिलांना आणि परित्यक्त्या असतील, एकल महिला असतील, घटस्फोटित महिला असतील, यांना आणखी एक संधी मिळालेली आहे. आता ही संधी चुकवू नका, कारण की बघा, तुम्हाला जर अनुदान वाढ पाहिजे असेल, कारण की 6000 रुपये अनुदान वाढाची मागणी आपली आहे, परंतु सरकार आता त्यावर किती करणार, 2500 रुपये तर यांना केले आणि आपल्याला जर 3000 रुपये मिळाले किंवा मग 4000 सुद्धा मिळाले तरी आपल्याला भरपूर आहेत त्या हिशोबाने, परंतु आपल्याला त्या ठिकाणी प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. सर्व माहिती जाणून घेऊया बच्चूभाऊ कडू काय म्हणाले आहेत आणि काय त्यांचे विचार आहेत, पुढे काय करायचे आहे, काय रणनीती आहे, सर्व काही आपण जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे, स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, विधवा महिला असतील, परित्यक्त्या महिला असतील, घटस्फोटित महिला असतील किंवा एकल महिला असतील, या सर्व महिलांसाठी सरकार वेळोवेळी नवनवीन योजना आणत असते आणि त्या योजना वेळोवेळी सरकार त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असते. विविध ठिकाणी कार्यक्रम करून किंवा मग आपले जे पदाधिकारी असतील, अधिकारी असतील यांच्या माध्यमातून, पंचायत समिती, तहसील कार्यालय यांच्या माध्यमातून वेळोवेळी त्यांना सांगण्यात येतं किंवा मग एक ग्रामपंचायत लेवलवर सुद्धा या गोष्टीची माहिती पुरवण्यात येते आणि त्या ठिकाणी सर्व गावामध्ये याची माहिती उपलब्ध करून देण्यात येते की सर्व जे काही विधवा महिला असतील, परित्यक्त्या असतील किंवा मग एकल महिला असतील यांच्यासाठी काहीतरी योजना आलेली आहे. तर अशा प्रकारचे जी योजना आहे सरकार अनेक वेळा राबवत असते आणि या योजनांची जर माहिती तुम्हाला नसेल, कारण की खूप साऱ्या अशा योजना आहेत की ज्या विधवा महिलांसाठी आहेत, एकल महिलांसाठी आहेत, परित्यक्त्या महिलांसाठी आहेत, घटस्फोटित महिलांसाठी आहेत. जर तुम्हाला त्या योजना माहीत नसतील तर तुम्हाला पंचायत समितीमध्ये जावं लागणार आहे, BDOला भेटावं लागणार आहे किंवा मग तहसील कार्यालयावर जाऊनसुद्धा त्यामध्ये तुम्ही चौकशी करू शकता आणि विविध योजनांचा लाभ तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. आता अशातच आपलं जे मेन या व्हिडिओचं उद्देश आहे, आपली जे 6000 रुपयाची मागणी आहे, आपल्याला 6000 रुपये अनुदान हे झालंच पाहिजे. तर यासाठी तुम्हाला बच्चूभाऊ कडू यांना सपोर्ट करावा लागणार आहे, यांची साथ द्यावी लागणार आहे. आता कालसुद्धा एक मी व्हिडिओ टाकला आहे, त्यामध्ये मी सुद्धा संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे. परंतु आता ही जी व्हिडिओ आहे हे मी तुम्हाला बच्चूभाऊ कडू यांना जी स्पष्टता साथ देण्यासाठीचीच बनवणार आहे. कारण की तुम्हाला माहीतच असेल की बच्चूभाऊ कडू यांनी एक अन्नत्याग आंदोलन करून 7 ते 8 दिवस त्यांनी अन्नत्याग आंदोलन केलं होतं आणि त्यामध्ये उपवास करून, उपोषण करून त्यांनी आपली मागणी पूर्ण केली आहे, म्हणजेच की दिव्यांग बांधवांना 2500 रुपये मिळवून दिलेले आहेत. तर आता अशा माणसांसाठी जे काही आपल्यासाठी झटत आहेत, तर त्यांना आपली थोडीफार साथ मिळायलाच पाहिजे. कारण की तुम्ही बघू शकता की मागच्या वेळेस जे मोजरीमध्ये आंदोलन झालेलं होतं आणि पावसाळी अधिवेशनाच्या अगोदर जे आंदोलन बच्चूभाऊ कडू यांनी केलेलं होतं ते दिव्यांग बांधवांसाठी केलेलं होतं आणि त्या ठिकाणी दिव्यांग बांधवांचा खूप मोठा सहभाग त्यांच्या समवेत होता. आणि तसेच इतरही ठिकाणी म्हणजेच की ग्रामपंचायत लेवलला किंवा मग तहसील कार्यालयाला, पंचायत समितीला, विविध ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयाला, विविध ठिकाणी त्यांनी वेगवेगळ्या रूपात आंदोलनंसुद्धा केलेली होती दिव्यांग बांधवांनी. त्यांचा सहभाग पूर्ण होता, साथ पूर्ण होती बच्चूभाऊ कडू यांना. म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये अलग अलग ठिकाणाहून जे दिव्यांग बांधव आहेत यांनी या उपोषणाला जोर दिला होता. तर अशातच त्या ठिकाणी जे विधवा महिला आहेत, विधवा असतील, परित्यक्त्या असतील, एकल महिला, तर यांनी त्या ठिकाणी प्रतिसाद थोडा कमी दिला होता आणि त्या कमी प्रतिसादामुळेच विधवा महिलांना, त्यावेळेस आपल्याला ही जे 2500 रुपयाची अनुदान वाढ दिव्यांग बांधवांना झाली, तर हे विधवा महिलांना त्या ठिकाणी झालेली नाही आहे. तर आता आणखीन एक वेळ एक हा मुद्दा उचलण्यात आलेला आहे. बच्चूभाऊ कडू यांनी उपोषणाची तयारी केलेली आहे, आंदोलनाची तयारी केलेली आहे. आता तुम्हाला यामध्ये सहभागी होणं महत्त्वाचं आहे, कारण की तुम्ही जर सहभागी झाले नाहीत तर मग तुमचा मुद्दा डबल तसाच तसाच राहणार आहे, मांडण्यात येणार नाही. म्हणून एक गोष्ट लक्षात घ्या की दिव्यांग बांधव जसे उत्स्फूर्त प्रतिसाद देतात, बच्चूभाऊ कडू यांना साथ देतात, वेळोवेळी त्यांच्या समवेत जातात किंवा मग इतर ठिकाणी तुमच्या जे काही पंचायत समिती असतील, तहसील कार्यालय असेल किंवा मग आपल्या जिल्हाधिकारी कार्यालय असेल, या जिल्हाधिकारी कार्यालयासमोरसुद्धा आपले जे आंदोलन आहेत, आपल्या जे काही मंडळ असतील त्या मंडळाच्या वतीने आपण करू शकतो. तर बच्चूभाऊ कडू आता तुम्हाला माहीतच असेल की नागपूर येथे आता 28 तारखेला 28 ऑक्टोबर 2025ला एक आंदोलन पुन्हा करणार आहेत, ज्यामध्ये की दिव्यांग बांधवांनी विधवा महिलांना 6000 रुपये अनुदान वाढ झाली पाहिजे अशी त्यांची त्या ठिकाणी मागणी राहणार आहे. त्याचबरोबर इतरही मागण्या त्यांच्या आहेत, शेतकऱ्यांसंबंधीच्या आहेत, मच्छीमारी जे व्यवसाय करणारे आहेत किंवा मग मेंढपाळ असतील, यांच्यासोबतच आपली जे दिव्यांग बांधव आहेत किंवा मग विधवा महिला आहेत यांचीसुद्धा मागणी आहे. ती मागणी त्यांनी स्पष्टता आपल्या जे काही मॅनिफेस्टो असतो त्यामध्ये सांगण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितले आहे सरकारला की आम्हाला विधवा महिला आणि दिव्यांग बांधवांना 6000 रुपयाची अनुदान वाढ झाली पाहिजे. तर ही प्रमुख मागणी त्या ठिकाणी त्यांची राहणार आहे आणि अशातच आता त्यांना साथ देण्यासाठी तुमची आवश्यकता आहे, कारण की बघा तुम्ही जर साथ दिली नाही तर मग तुमचा हा मुद्दा सरकार उचलून धरणार नाही. आणि म्हणूनच तुम्हाला सांगतोय की बच्चूभाऊ कडू नागपूर येथे जर तुम्ही जाऊ शकाल तर खूप चांगलं आहे, तिथंसुद्धा तुम्ही जाऊ शकता आंदोलनासाठी. 28 ऑक्टोबर 2025ला हे आंदोलन होणार आहे आणि त्याच ठिकाणी जर तुम्ही नागपूर येथे त्यांच्या समवेत नाही जाऊ शकत असाल तर मग आपले जे मंडळ असतील, काही जे काही आपले युनियन्स असतील दिव्यांग बांधवांचे किंवा विधवा महिलांचे, तर त्यांनीच त्यांच्या समवेत आपण पंचायत समितीवर सुद्धा जाऊ शकतो किंवा आपल्या तहसील कार्यालयावर किंवा जिल्हाधिकारी कार्यालयावर जाऊनसुद्धा आपण आंदोलन त्या ठिकाणी आपली मागणी मांडू शकतो, त्यांना निवेदनं देऊ शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला बच्चूभाऊ कडू यांची साथ द्यावी लागणार आहे. त्याच वेळेस सरकार आपल्याला जे 6000 रुपयाचं अनुदान आहे हे किंवा 6000 नाही जमलं तर 3000 4000 रुपये जरी त्यांनी अनुदान वाढ केली तर आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. परंतु बघा तुमचं साथ नसेल तर मग हा मुद्दा जास्त उचलला जाणार नाही, म्हणून तुम्हाला वेळोवेळी सांगत आहे की तुमचं साथ बच्चूभाऊ कडू यांना द्यावीच लागणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.